Savi's Home Marathi मध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम माझ्याकडून तुम्हाला मकर संक्रांतीच्या तिळगुळासारख्या गोड गोड शुभेच्छा. संक्रांत म्हटलं की आपण तिळाच्या पोळ्या, तिळाचे लाडू, तिळाच्या करंज्या, तिळाची बर्फी किंवा तिळाची वडी असे एक ना अनेक पदार्थ बनवतो. पण आज मी तुम्हाला काहीसा विस्मरणात गेलेला पारंपरिक पदार्थ बनवून दाखवणार आहे, तो म्हणजे तीळोऱ्या. या तीळोऱ्या करायला खूप सोप्या आणि खायलाही तितक्याच खमंग खुसखुशीत लागतात. चला तर मग आता वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी छोटीशी रिक्वेस्ट आहे, रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सुरुवातीला एक बाउल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी बारीक केलेला गूळ घालायचा आहे. आता त्याच वाटीने यामध्ये पाव वाटी किंवा गूळ बुडेल इतकं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हा गूळ चमच्याच्या सहाय्याने छान मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ जर तुम्ही किसून घेतला तर पाण्यात अगदी पटकन विरघळेल, पण मी इथे गूळ फोडून घेतला आहे तर त्यामुळे यामध्ये थोडे बारीक बारीक गुळाचे खडे आहेत, ते खडे मी चमच्याने प्रेस करत या पाण्यामध्ये छान मिक्स करून घेते. तर गुळाचे खडे पहा मी छान मिक्स करून घेतलेत किंवा फोडून घेतलेत. आता हा गूळ भिजण्यासाठी आपण असा साईडला ठेवून देऊया. आता इथे गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये पाव वाटी तीळ घालायचे आहेत. हे तीळ आता आपल्याला असं सतत हलवून कमी गॅसवरती खमंग भाजून घ्यायचे आहेत. मी गावरान तिळाचा वापर करते, तुम्ही पांढरे तीळ देखील इथे वापरू शकता. थोड्या वेळानंतर तुम्ही पाहू शकता तीळ आपले अगदी खमंग भाजलेत. तिळाला खूप जास्तही भाजायचं नाही, नाहीतर तिळाची चव कडवट येते. तीळ असे हलकेसे चटकायला लागले की समजावं तीळ अगदी खमंग भाजलेत. आता यामध्ये आपण चाळून घेतलेलं एक वाटी गव्हाचं पीठ टाकून घेऊया. आता त्याच वाटीने यामध्ये पाव वाटी तांदळाचं पीठ टाकायचं आहे. आता हे दोन्ही पीठ आपल्याला कमी गॅसवरती अगदी 2 मिनिटे परतून घ्यायचे आहेत. तर या पिठाचा खूप जास्त आपल्याला रंग बदलू द्यायचा नाही, पीठ फक्त गरम होईल इतकंच आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे हा पारंपरिक पदार्थ बनवताना गहू आणि तांदूळ भाजून ते दळल्यानंतर त्या पिठापासून हा पारंपरिक पदार्थ बनवला जायचा. तर आज आपण अगदी झटपट पद्धतीने गहू तांदूळ न भाजून घेता गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ भाजून हा पारंपरिक पदार्थ बनवतोय. तर तुम्ही पाहू शकता अगदी 2 ते 3 मिनिटे मी कमी गॅसवरती हे पीठ भाजून घेतले. पीठ अगदी हलकंसं गरम झाले. आता आपण गॅस बंद करून हे पीठ थंड होण्यासाठी एका ताटात काढून घेऊयात. पीठ आता आपल्याला अशा प्रकारे थोडंसं पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ आपलं पटकन थंड होईल. आता पीठ पूर्णपणे थंड झाल्यानंतर यामध्ये पाव वाटी मैदा घालायचा आहे, चिमूटभर म्हणजे चवीसाठी मीठ घालायचं आहे. आता फ्लेवरसाठी अर्धा चमचा विलायची पावडर घालायची आहे आणि परत याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर जायफळ असेल तर तुम्ही आता यामध्ये जायफळ देखील किसून घालू शकता, पण आज माझ्याकडे जायफळ नव्हतं म्हणून मी ते घातलेलं नाही. तुमच्याकडे असेल तर जरूर घाला, त्यामुळे या पदार्थाला चव खूप छान येते. तर तुम्ही पाहू शकता सर्व पीठ अगदी छान मिक्स झाले. आता याला आपण लगेच मळून घेऊया.
मळण्यासाठी आपण जो गूळ सुरुवातीला भिजत घातला होता त्याच पाण्याचा वापर करायचा आहे. हे पाणी मी अगोदर चाळणीने गाळून घेतले, म्हणजे गुळामध्ये काही खडे किंवा कचरा असेल तो वेगळा होईल. आता मी शिल्लक राहिलेलं सर्व गुळाचं पाणी यामध्ये टाकून याला मळून घेते आणि लागलं तर आपल्याला साध्या पाण्याचा देखील वापर करून याला मळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता मस्त असं पीठ मी मळून घेतले. हे पीठ मळताना मी अगदी थोड्याशा साध्या पाण्याचा वापर केला आणि अशा प्रकारे पीठ मळून घेतले. आता यावरती आपण 1 चमचा साजूक तूप घालून घ्यायचे आणि परत याला थोडा वेळ मळून घ्यायचे. तूप आपल्याला इथे फक्त वितळलेलं घालायचं आहे, तुपाला जास्त कडकडीत गरम करायचं नाही. तुपामुळे हा पदार्थ मस्त खुसखुशीत बनतो, म्हणून इथे आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. तर आता अशा प्रकारे आपण यामध्ये हे तूप छान मिक्स करून घेऊयात. तूप या पिठामध्ये अगदी छान मिक्स झालं आहे आणि मस्त आपलं पीठ तयार झालं आहे. आता तयार पीठ आपण 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. आता 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता पीठ आपलं छान भिजलेलं आहे, म्हणजे सेट झालेलं आहे. आता परत आपण याला अगदी हलकंसं मळून घ्यायचं आहे. थोडंसं मळल्यानंतर लगेच आपण याचे एकसारखे 2 भाग तयार करायचे आहेत आणि याचा आपल्याला एक उंडा तयार करून घ्यायचा आहे. आता लगेच आपण याला लाटून घेऊयात. हे पीठ लाटताना याला पीठ, तेल, तूप काही लावायची गरज पडत नाही, कारण आपण मस्त घट्टसर असं हे पीठ तयार केलं होतं. तर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त याला मला लाटता येतं आहे, अजिबात हे पीठ चिकटत नाही. तर अशाच प्रकारे आपण आता याची मस्त मोठी पोळी लाटून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता मस्त मोठी आणि मीडियम थिकनेसची मी पोळी लाटून घेतली. पोळीची थिकनेससुद्धा मी तुम्हाला दाखवते, पहा अगदी अशीच ठेवायची आहे. आता ही पोळी आपण कट करून घेऊयात. तर पोळी कट करण्यासाठी मी एका छोट्या वाटीचा वापर करते, तुम्ही कटरचा देखील इथे वापर करू शकता आणि याची साईजसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठी ठेवू शकता. आता अशाच प्रकारे आपण याच्या छोट्या छोट्या पुऱ्या किंवा तिळोऱ्या तयार करून घेऊयात. तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या Savi's Home Marathila subscribe करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मग माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. इथे तुम्ही पाहू शकता मस्त आपल्या तिळोऱ्या कट करून झाल्यात. आता राहिलेल्या सुद्धा मी अशाच पद्धतीने बनवून घेते. तर तुम्ही पाहू शकता सर्व तिळोऱ्या मी बनवून घेतल्यात. आता तयार आपण तिळोऱ्या लगेच तळून घेऊयात. हा पारंपरिक पदार्थ आहे, तर हा पदार्थ तुम्ही तुपामध्ये किंवा तेलामध्ये सुद्धा तळू शकता. तर मी हा तळण्यासाठी तेलाचाच वापर करते. तेल गरम झालं की फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि याला मस्त दोन्ही बाजूला आलटपलट करून खमंग तळून घ्यायचे. तुम्हाला जर थोडंसं कुरकुरीत खायला आवडत असेल तर हे लाटताना थोडंसं पातळ लाटायचं आहे, म्हणजे तळल्यानंतर मस्त कुरकुरीत होतात. आणि खुसखुशीत खायला आवडत असेल तर थोडंसं मीडियम साईजचं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे तळल्यानंतर हे छान खुसखुशीत होतात. हा पदार्थ तळताना आपल्याला मीडियम गॅसवरती तळायचा आहे, कारण याला तळायला खूप जास्त वेळ लागत नाही. फुल गॅसवरती तळलं तर ते पटकन लाल होऊन आतमध्ये कच्चा राहू शकतो. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर याला रंग आला आहे आणि अगदी खुसखुशीत हे तळले गेलेत. आता आपण याला बाहेर काढून घेऊयात.
काढताना थोडासा झारा आडवा करायचा, म्हणजे एक्स्ट्राचं तेल कढईमध्ये वापस जातं, किंवा अशा प्रकारे तुम्ही स्ट्रेनरमध्ये सुद्धा याला काढून घेऊ शकता. आणि पहा, खूप सुंदर आपल्या तिळोऱ्या तयार झाल्यात. आता राहिलेल्या सुद्धा मी अशाच पद्धतीने तळून घेते. इथे तुम्ही पाहू शकता सर्व तिळोऱ्या मी तयार करून घेतल्यात, खूप सुंदर झाल्यात. या संक्रांतीला तुम्ही सुद्धा ह्या बनवून पहा आणि कशा झाल्या मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर कशी वाटली तुम्हाला आजची पारंपरिक रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.